Maharashtra सरकारने अलीकडेच महात्मा ज्योतिराव फुले आणि savitribai phule यांना भारतरत्न देण्यासाठी केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव पाठवलाय. हा प्रस्ताव चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत सर्वसंमतीने मंजूर झाला. ही बातमी ऐकून आपल्या सर्वांच्याच मनात आनंद झाला असेल, तर काही प्रश्न देखील निर्माण झाले असतील. फुले दाम्पत्याला भारतरत्न देण्याची गरज खरंच आहे का? आणि जर आहे तर इतक्या उशिरा का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातून भाजप काही राजकीय खेळी खेळण्याचा प्रयत्न तर करत नाहीये ना? या सर्वच प्रश्नांवर थोडं सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वप्रथम फुले दाम्पत्याच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेऊयात. महात्मा ज्योतिराव फुले आणि savitribai phule हे भारतीय समाज सुधारणेचे खरे आधारस्तंभ होते. एकोणीसाव्या शतकात जेव्हा समाजात जातीवाद, अंधश्रद्धा आणि स्त्रियांवरचे अत्याचार यांचं वर्चस्व होतं, तेव्हा या दाम्पत्याने शिक्षणाची मशाल हाती घेतली. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीमाईंनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. तेव्हा त्यांना किती विरोध झाला असेल याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. दगड, धोंडे, शेण, अपमान, बहिष्कार हे सगळं सहन करूनही त्यांनी आपलं कार्य थांबवलं नाही. परिणामी त्यांना त्यांच्या वडिलांचे राहते घर देखील सोडावे लागले. ज्योतिरावांनी शेतकरी, शूद्रातिशूद्र म्हणजे संपूर्ण बहुजन समाजाला त्यांचे हक्क आणि शिक्षणाची ताकद समजावून सांगितली. त्यांचा शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ आजही शेतकऱ्यांच्या व्यथांचा एक दस्तऐवज आहे. फुले दाम्पत्याचं कार्य इतकं विशाल आणि प्रभावी आहे की त्याला कोणत्याही पुरस्कारात बांधणं हे अशक्य आहे. भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे हे खरं आहे, परंतु फुले दाम्पत्य त्यापेक्षाही खूप मोठे आणि महान आहेत. त्यांचं नाव आधीच इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षरांनी लिहिलं गेलंय. बहुजन समाजाने त्यांना राष्ट्रपिता ही उपाधी देखील दिली आहे. लोकमान्यता त्यांना कधीच मिळाली आहे, मग आता राजमान्यता देण्याची गरज का वाटली आणि तीही इतक्या उशिरा का? हा प्रश्न विचारणं स्वाभाविकच आहे. फुले दाम्पत्याचं कार्य एकोणीसाव्या शतकात झालं. त्यांचा प्रभाव आणि योगदान गेल्या दीडशे वर्षांपासून देशाला प्रेरणा देत आहे. मग आत्ताच हा प्रस्ताव का आला? भारतरत्न हा पुरस्कार एकोणीसशे चोपन्न सालापासून दिला जातोय. आजवर पन्नासहून अधिक व्यक्तींना हा सन्मान दिला गेला आहे. अगदी क्रिकेट खेळणाऱ्या सचिन तेंडुलकर व गाणं गाणाऱ्या लता मंगेशकरांना देखील हा पुरस्कार त्यांच्या हयातीतच दिला गेलाय. मग फुले दाम्पत्याचा विचार इतका उशिरांनी का झाला? या आधीच्या सरकारांनी हा मुद्दा का उपस्थित केला नाही?
आणि आता अचानक महाराष्ट्रात महायुतीचं सरकार असताना हा प्रस्ताव का मंजूर झाला? याचं एक उत्तर असं असू शकतं की फुले दाम्पत्याच्या कार्याला अधिकृत मान्यता देण्याची हीच योग्य वेळ आहे असं राज्यकर्त्यांना आता वाटलं असावं. पण खरंच तसं असेल तर या आधीच्या सरकारांनी हे का केलं नाही? आणि जर फुले दाम्पत्य इतके महान आहेत, जे ते खरंच आहेत, तर त्यांना पुरस्काराची गरजच काय? त्यांचं नाव आधीच जनमानसात अजरामर झालेलं आहे. मग हा प्रस्ताव केवळ औपचारिकता आहे की यात काही वेगळं दडलेलं आहे? आता येऊयात मुख्य मुद्द्यावर. भाजप यातून काही राजकीय फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत आहे का? महाराष्ट्रात सध्या महायुतीचं सरकार आहे, ज्यात भाजपचा मोठा वाटा आहे. हा प्रस्ताव मंजूर करून भाजप बहुजन समाजाला काही संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. बहुजनांचे हित आणि महापुरुषांचा सन्मान हे केवळ भाजपच करत आहे. फुले दाम्पत्य हे बहुजनांचे प्रतीक आहेत. त्यांच्या नावावरून भाजपला मतं मिळवायची आहेत असं दिसतंय. विधानसभा निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. अशा वेळी हा प्रस्ताव म्हणजे राजकीय डावपेचाचा भाग असू शकतो का, याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. दुसरीकडे असंही म्हणता येईल की भाजप फक्त आपली सामाजिक बांधिलकी दाखवत आहे. पण मग याआधी त्यांनी हा मुद्दा का उचलला नाही? आणि जर हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आहे तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजप सरकार तो मंजूर करेल का, की हा फक्त एक दिखावा आहे? हे प्रश्न सोडवणं तसं सोपं नाही. पण एक गोष्ट नक्की की फुले दाम्पत्याच्या नावावर राजकारण करणं हे त्यांच्या कार्याचा अपमान ठरू शकतं. त्यांचं योगदान इतकं पवित्र आहे, इतकं महान आहे की ते कोणत्याही राजकीय स्वार्थापासून दूर ठेवलं पाहिजे. शेवटी फुले दाम्पत्याला भारतरत्न मिळाला तर तो त्यांचा सन्मान नसेल तर तो या पुरस्काराचा सन्मान होईल. पण खरा प्रश्न आहे की हा निर्णय किती प्रामाणिक आणि किती राजकीय आहे. कारण याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्यातही असाच उशीर झाला होता. त्यांना देखील हा पुरस्कार राजकीय दबावापोटी किंवा असं म्हणा की राजकीय हेतुपोटीच दिला गेला होता. आपण या सगळ्यांनी यावर गांभीर्याने विचार करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.